नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN 24 या न्यूज चॅनलमध्ये. दुधगावमध्ये मुसळधार पावसाचा तडाखा, शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान, घराघरात पाणी. दुधगाव परिसरामध्ये काल झालेल्या मुसळधार पावसामुळे गावात भीषण परिस्थिती निर्माण झाली. अतिवृष्टीमुळे कापूस, सोयाबीनसह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकऱ्यांचे हाकनाक लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. फक्त शेतीतच नव्हे तर लोकांच्या घरादारातही पाणी शिरले. साधारणपणे 50 ते 60 घरांमध्ये पाणी शिरल्याने कुटुंबांना मोठा फटका बसला आहे. गावामध्ये भीतीचे वातावरण असून लोक त्रस्त झाले आहेत. गावकरी व शेतकऱ्यांची एकमुखी मागणी आहे की सरकारने केवळ पंचनामा दिखावा न करता तात्काळ आर्थिक मदत जाहीर करावी. पावसाच्या या तडाख्यामुळे उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबांना धीर देऊन तातडीने मदत मिळावी अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. काल दुधगाव येथे झालेल्या मुसळधार पावसाने भीषण परिस्थिती निर्माण केली. गावातील शेतकरी अक्षरशः हवालदिल झाले आहेत. कापूस, सोयाबीनसह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊन शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतीबरोबरच घरादारातही पाणी शिरल्याने साधारणतः 50 ते 60 कुटुंब मोठ्या संकटामध्ये सापडले आहेत. Bureau report, MAHARASHTRA DARPAN 24.
आज सकाळीच दुधगाव आणि परिसरात प्रचंड अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीमुळं सर्व पिकाचं अतोनात नुकसान झालं आहे. शेतीतलं सोयाबीन असेल, कापूस असेल, हळद पीक असेल, सर्व पिके उद्ध्वस्त झालेले आहेत. शेतकऱ्याच्या शेतात फक्त पाणी झालेलं आहे. पिके उद्ध्वस्त झालेले आहेत. शेतकऱ्याच्या शेतात फक्त पाणी झालेलं आहे. ते बाजूला तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी सोयाबीनचं पीक आहे, परंतु ही सोयाबीनचं तुम्हाला काही सुद्धा दिसत नाही. संपूर्ण या शेतात पाणी झालेलं आहे. ही काय नदीवरला फोटो नाही, काही नाही. हे शेतकऱ्यांच्या आजूबाजूला शेत आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण शेतामध्ये पाणी झालेलं आहे.